पैसा तँसँग पैसा, मसँग ये पैसा, तँसँग पैसा।
गावाची माती, शेतकऱ्यांचा कष्टांचा घाम आणि बैलांचा दमदार आवाज या सगळ्यांनी भारलेलं असतं आपला बैल बाजार. आज मी अशाच एका जिवंत आणि गजबजलेल्या बैल बाजारात फिरलो. तिथल्या प्रत्येक बैलांच्या डोळ्यात मला दिसलेले स्वप्न, त्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरची चिंता आणि वातावरणातली एक वेगळी ऊर्जा, हे सगळं माझ्या कॅमेऱ्यात कैद केलेलं आहे. या 8 मिनिटांच्या ब्लॉगमध्ये अनेक घडामोडी दिसतील. पहिल्याच नजरेत बैल बाजार मला अगदी बैल वर्ल्डकप सारखाच वाटला. इथे बैल आलेत, चकाचक टकाटक, डोक्यावर फेटे, गळ्यात घंट्या आणि शेतकरी त्यांच्याकडे बघतायत जणू बक्षीस जिंकायचंयच. बैल बाजार म्हणजे खरेदी विक्रीचे ठिकाण नाही, तर ती आपल्या शेतकऱ्यांच्या आशा, परंपरा आणि मेहनतीची जिवंत कथा आहे. इथल्या प्रत्येक बैलामागे एका शेतकऱ्याचं.
आणि मग पहा परफॉर्मन्स.
जरशे ना ते 55,000 मागायचं तरी देत नाही.
पण एक अशी गोष्ट नक्की, हे बैल कॅमेऱ्यापुढे माझ्यापेक्षा जास्त
अरे चालशे बरोबर ह्यो चालतं मग कमी चालतो का?
म्हणा तुम्ही, म्हणा की नेमकं किती रुपये म्हणले की तुम्हाला
आत्मविश्वासाने उभे राहतात.
काय म्हणले तुम्ही?
मी जरी म्हणलं की त्यांना तुम्हाला
मग द्या. बरं जाऊ दे, एक 5 लाख मग नाही म्हणतोय.
बैल दादा, तू फक्त नेले नाव काढशील अशी गॅरंटीची बैल राहतील आपल्या पैसे. 75 नाही.
राहू दे, राहू दे. थांबा, थांबा, थांबा.
एकटा बैल मागायचं मला 55 तरी मी देत नाही पुढून. तुम्ही दोन बैल मागता त्या रुपयाला.
जो कमी मागतो तोच बैल घेतो, हे असा नियम असतो याचा. त्यांनी 50 बरं मला नको जाऊ तुम्हाला.
मागितलेली बैल म्हणले मग माणसाला टेन्शन येणारच ना राव, असं काय म्हणतात?
मला की तुम्ही सौदा करा दिला.
म्हणलं की आता यांचा गेला शब्द
तुम्ही मला नेमकं मी आता 2च मिनिटं सौदा करू.
आण ना आतमध्ये.
अरे बापू,
हा गेटवर लगट साहेबाला सांग म्हणा, मानेची बैलच म्हणा.
बैला सोडून दे तिथं, या इकडे निघून.
हा आता इथं बैल येऊ का बाहेर येऊ?
बापू ती राहू दे
राहू दे की येते ना मग, एवढं तर काय दम काढतो मग येते ना.
शिल्लक राहणार सगळ्यांचं वय झालं.
हा, पावतो पावतो तुम्ही आहे ना.
दिला.
मी सांगितलं जबाबदारी काय केली, इथून भाडं बी भरीन तुमच्या गाडी आणि आणीन बी पदरच्या पैसे बसता असली तर. तू घे, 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 चल, माहित नाही तुला मारे काय का?
काहीच नाही लिस्ट तसलाच लई हो.
तर मंडळी, हा होता आपल्या बैलांचा बाजार. धमाल, गडबड आणि फुल ऑन एंटरटेनमेंट. शेतकऱ्यांची मेहनत आणि बैलांची दोस्ती पाहून मन प्रसन्न झाले. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूयात. नमस्कार. आणि लक्षात ठेवा, बैल भारी तर ब्लॉग भारी, बैल भारी तर ब्लॉग भारी. धन्यवाद.